नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आता सोहम, बबलू आणि सारंग हे तिघेही कॉफी पीत बसलेले असतात हॉलमध्ये आणि तेवढ्यातच कानू सखदेव आणि एकनाथाला बाहेर घेऊन येते. सखदेव बोलतो, आई अगं काय झालं, असं बाहेर का घेऊन आलीयस? तेव्हा कानू घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ते ऐकून त्या दोघांना खूप मोठा धक्का बसतो. सखदेव बोलतो, आई सावली आपल्याशी असं खोटं बोलेल ना मला कधीच वाटलं नव्हतं. आणि तेवढ्यातच एकनाथाला आठवतं की त्यांनी सावलीला वचन दिलं होतं. तो बोलतो, हे सगळं माझ्यामुळे घडलंय, फक्त माझ्या वचनामुळे माझी साऊ तिकडे अडकून पडलीये. अगं कानू, तुझ्या लक्षात येते का, आपल्यामुळे आपली साऊ तिकडे नरक यातना भोगतीये. आता नाही, आता मी माझ्या मुलीला तिकडे सोडणार नाही. आजपासून, या क्षणापासून माझी साऊ इथेच राहील, याच घरात राहील. आणि तसं बी माझी मुलगी काय माझ्यावर जड नाहीये. तेव्हा सखदेव बोलतो, बाबा तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तेव्हा कानू बोलते, मला कळतंय तुम्हा दोघांना काय वाटतंय, पण आपली साऊ आता आधीची साऊ नाही राहिलेली. आता तिच्या नावाच्या पुढे सौभाग्यवती हे नाव लागलंय. ती आता भागवत नाही राहिलेली, मेंदळे झालीये मेंदळे. आणि अशातच जर ती या घरात आली ना तर लोक काय म्हणतील, तिच्याकडे किती घाण नजरेने बघतील आणि त्यामुळे तिचं आयुष्य आता आहे ना त्यापेक्षाही जास्त नरक होऊन जाईल हो. तेव्हा सखदेव बोलतो, आई तुला नेमकं काय म्हणायचंय? तेव्हा कानू बोलते, मला असं वाटतंय तुम्ही एकदा चंद्रकांत साहेबांना फोन करा, त्यांच्याशी बोला आणि त्यांना जर आपल्या साऊचं आणि सारंगच्या नात्याचं भविष्य शून्य वाटत असेल ना तरच आपण हा कठोर निर्णय घेऊ. तेव्हा एकनाथ बोलतो, हो कानू तू अगदी बरोबर बोलतेस, आपण आत्ता चंद्रकांतजींना फोन करू. असं म्हणत असतो चंद्रकांतला फोन करतो. चंद्रकांत फोन उचलतो आणि बोलतो, एकनाथजी काय म्हणताय, सगळे ठीक आहात ना? आणि तुमचे जावई बापू रमलेत का तिकडे सासूरवाडीत? तेव्हा एकनाथ बोलतो, वय वय रमल्यात. तेव्हा चंद्रकांत बोलतो, पण तुम्ही अचानक फोन केला, काही कारण आहे का? तेव्हा एकनाथ बोलतो, हो मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. पण त्यांना काय बोलता येत नाही, ते ढसाढसा रडू लागतात. तेव्हा सखदेव त्याच्या हातातून मोबाईल काढून घेतो आणि बोलतो, चंद्रकांतजी मी सखदेव बोलतोय, साऊचा भाऊ. तेव्हा चंद्रकांत बोलतो, अरे काय झालं, एकनाथजी ठीक आहेत ना, ते मधूनच असे का रडू लागले? आणि आता मात्र घडलेला सगळा प्रकार सखदेव चंद्रकांतला सांगतो. तेव्हा चंद्रकांत बोलतो, बरं झालं हे सगळं तुम्हाला आपणहून कळालं, नाहीतर माझ्यासमोर समस्याच होती की हे तुम्हाला कसं सांगायचं. आणि ज्या परिस्थितीमध्ये या दोघांचं लग्न झालंय ती आपल्याला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे मला इतकंच वाटतं की आपण त्या दोघांना वेळ दिला पाहिजे. वेळच या सगळ्यावरचं औषध आहे आणि मला खात्री आहे जसजसा वेळ जाईल ना तसतसं सावली आणि सारंग एकत्र येतील, एकमेकांना समजून घेतील आणि एकमेकांच्या प्रेमात सुद्धा पडतील. आणि खरं तर तुमच्या सावलीचा चांगुलपणा एक दिवस नक्कीच सारंगला कळेल आणि तो तिचा स्वीकार सुद्धा करेल.
तेव्हा एकनाथ बोलतो, खरंच चंद्रकांतजी तुम्ही महान आहात, तुम्ही किती सोप्या पद्धतीने हा सगळा गुंता सोडवला. तेव्हा चंद्रकांत बोलतो, अहो गुंता कसला, आणि हे सगळं आपल्या हातात थोडी नाही, करता करिता तर वर बसलाय, तो सगळं करतो. आणि फक्त तुमच्या पांडुरंगावरती विश्वास ठेवा, तो सगळं नीट करेल, चांगलं करेल. चला रामकृष्ण हरी असं म्हणतच तो फोन ठेवतो. आणि बरोबर तिथे तिलोत्तमा येते. बहुतेक तिने हे सगळं ऐकलेलं असतं. ती बोलते, वाह छान, तुम्हाला इतका विश्वास कुठून येतो ना तेच मला कळत नाही. तेव्हा चंद्रकांत बोलतो, तिलोत्तमा प्लीज भांडू नकोस, कारण मला माहिती आहे, कारण आपल्यातलं हे महायुद्ध कधी संपणार नाही. तेव्हा तिलोत्तमा बोलते, तुम्हाला माहिती आहे ना सारंग तिकडे का गेलाय, तिचं सत्य सगळ्यांच्या समोर आणायला. तेव्हा चंद्रकांत बोलतो, हे तर चांगलं आहे, पण त्याच्या हाती काही सापडणार नाही, कारण ती मुलगी ना एकदम चांगली आहे, अगदी नितळ पाण्यासारखी. आणि जेव्हा सारंगला ही गोष्ट कळेल ना तो सुद्धा तिचा स्वीकार करेल. तेव्हा तिलोत्तमा बोलते, नाही अजिबात नाही, आणि ही खोटी स्वप्न बघणं बंद करा, हे काय होणार नाहीये. आणि मला खात्री आहे एक दिवस त्या मुलीचं सत्य आपल्या सगळ्यांच्या समोर येईल आणि तुम्ही स्वतः त्या मुलीचा हात धराल आणि तिला घराच्या बाहेर काढाल, हा माझा शब्द आहे. तेव्हा चंद्रकांत बोलतो, ठीक आहे, जर असं असेल तर मी सुद्धा तुला चॅलेंज करतो. एक दिवस सावलीचा सच्चेपणा आणि चांगुलपणा दोघेही सगळ्यांच्या समोर येईल. आणि हे ऐकून तर या तिलोत्तमाचं डोकंच फिरतं, ती सरळ तिकडून निघून जाते. इकडे आपण पाहतो तर काय, अमृता आणि सरोवहिनी किचनमध्ये काम करत असतात आणि त्या दोघींना सावलीची आठवण येत असते. अमृता म्हणत असते, खरंच किचन किती मोकळं वाटतंय ना, सावली नाहीये म्हणून. आणि तेवढ्यातच तिथे ही ऐश्वर्या येते, ती त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि बोलते, अमृता वहिनी चुकीची सवय लावून घेऊ नकोस, आणि तसंही ती मुलगी मला आणि मॉमला आवडत नाही, आणि एक लक्षात ठेव, तू या घरची सून आहेस आणि यापुढे तू माझ्यासमोर तिची बाजू घेतलेली मला नाही चालणार, लक्षात ठेव. असं बोलून ही ऐश्वर्या तिकडून निघून जाते. पण अमृता काय तिचं ऐकत नाही, ती सरळ तिच्या खोलीत जाते आणि सारंगला व्हिडिओ कॉल करते आणि बोलते, सारंग कसा आहेस, ठीक आहेस ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो ठीक आहे. तेव्हा अमृता बोलते, सारंग सावली कुठे? तेव्हा सारंग बोलतो, वहिनी माझं सगळं लक्षात आलंय, तुला माझ्याशी नाही तर तिच्याशी बोलायचंय म्हणून तू फोन केलायस ना, इतके दिवस बघतोय ना मी, तुझं माझ्याकडे जरा सुद्धा लक्ष नाहीये आणि आता तर या मुलीने माझी वहिनी सुद्धा माझ्याकडून हिरावून घेतली. तेव्हा अमृता बोलते, तसं नाही रे, तुझी काळजी असतेच, पण आज ना सावलीची खूप आठवण येते, ते ना तिच्याकडे फोन. तेव्हा सारंग बोलतो, ठीक आहे देतो, असं म्हणतच तो सावलीकडे फोन देतो आणि तिकडून निघून जातो. अमृता सावलीला बोलते, काय मग माहेरवाशीण बाई, सगळं ठीक तर आहे ना, काय म्हणताय मग? तेव्हा सावली बोलते, इकडे सगळं छान चालू आहे वहिनी, तुम्ही सांगा ना. तेव्हा अमृता बोलते, पण कसं आहे ना, इकडे काहीच चांगलं सुरू नाहीये, आम्हाला तर तुझी फार आठवण येत होती म्हणून मी तुला कॉल केला. तेव्हा सावली बोलते, वहिनी तुम्हाला एक गंमत सांगू का, काल ना मी सारंग सरांना नाश्त्याला थालीपीठ केलं होतं. सुरुवातीला मला भीती वाटली त्यांना आवडेल की नाही, पण त्यांना ते खूप आवडलं. तेव्हा अमृता बोलते, अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे आणि मला खात्री आहे एक दिवस तू सारंगचं मन नक्की जिंकशील. आणि तेवढ्यातच तिथे सारंग येतो. तो बोलतो, वहिनी अगं काय जिंकण्याच्या गोष्टी सुरू आहेत? तेव्हा अमृता घाबरते आणि बोलते, काय नाही काय नाही सावली, चल मी फोन ठेवते. असं म्हणतच ती गडबडीने कॉल कट करते. पण सारंगला थोडाफार अंदाज आलेला असतो. तो सावलीला बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मनात जर मला जिंकण्याचा प्लॅन सुरू असेल ना तर आत्ताच्या आत्ता तो काढून टाक, कारण ते या जन्मात तर काही शक्य नाही. असं बोलून तो तिकडून निघून जातो. सावलीला फार वाईट वाटतं. तर पुढील 9 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सारंगला खूप थंडी वाजत असते, त्यामुळे तो बाहेर जाऊन शेकोटी घेत असतो आणि तेवढ्यातच तिथे सावलीसुद्धा येते, त्याची मदत करते. ती त्याला शेकोटी पेटवून देते. शेकोटी पेटवून ती तिकडून निघून जाऊ लागते, पण तेवढ्यातच तिचा तो पदर आगीच्या ओघात येतो आणि एकाएकी पदर पेट घेतो. हे सगळं सारंग पाहतो. तो धावत धावत सावलीकडे जातो आणि तिचा जीव वाचवतो, तिला एकदम साईडला करतो. आणि हे सगळं करत असताना सावली सारंग एकदम जवळ आलेले असतात आणि सावलीला प्रमाण मिळालेलं असतं की सारंग तिची किती काळजी करतो, तिच्यावर किती प्रेम करतो. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात, कंटिन्युअसली स्टेअर करू लागतात. तर असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.